jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राजमाता जिजाऊ यांच्या सिंदखेड ते पाचाड रथ यात्रेचे रविवारी कर्जत येथे सकल मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊंचे वंशज भागवत राजे जाधव यांचा सन्मान करण्यात आला. राजमाता जिजाऊंचे वंशज भागवत राजे जाधव यांच्या संकल्पनेतून सालाबादप्रमाणे सिंदखेड ते पाचाड जिजाऊ रथ यात्रेचे रविवारी दुपारी 3:30 वाजता कर्जत शहरात आगमन झाले. हलगीचा निनाद, फटाक्यांच्या आतषबाजीने सकल मराठा समाज आणि शिवप्रेमी या रथ यात्रेचे स्वागत करत होते. सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने प्रमुख समन्वय रावसाहेब धांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. पाथर्डी तालुक्यात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या करंजी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी देविदास अकोलकर तर उपाध्यक्षपदी लक्ष्मण भिटे यांची रविवारी झालेल्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोधात निवड करण्यात आली. नेवासा तालुक्यातील नेवासा ते कुकाणा रोड अवैधरित्या वाहतूक होत असलेली विदेशी दारूची वाहतूक वाहणारे वाहन पकडून नेवासा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अमोल डमाळे यांनी फिर्याद दिली असून त्या म्हणाले की कुकाणा रोडवर वाहनातून विदेशी दारूची वाहतूक होत असल्याचे समजल्यावर अधिकाऱ्यांच्या आदेशाने छापा टाकला असता टाटा कंपनीच्या वाहनांमध्ये 1,28,494 रुपये किमतीच्या विदेशी दारूच्या 1082 बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसेच टाटा कंपनीची जीप असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सामाजिक चळवळ टिकवण्यासाठी समाज कार्यास थोडा वेळ देणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. समाजाची प्रगती ही केवळ सरकार किंवा काही नेत्यांच्या कार्यावर अवलंबून नसून ती सर्वसामान्य नागरिकांच्या सक्रिय सहभागावर आधारित असते, असे प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर प्राधिकरणाचे सहाय्यक आयुक्त बालाजी सोनटक्के यांनी केले. म्हाळुंगी नदीला आलेल्या पुरामुळे 2022 मध्ये साईनगरकडे जाणारा पूल खचला होता. हा पूल तातडीने व्हावा याकरिता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून 4.5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून घेतला होता. मात्र राज्यात सत्तांतर झाले आणि फक्त राजकारणासाठी या पुलाचे काम सत्ताधाऱ्यांनी रखडले होते. आता पूल झाल्याने समाधान असून या पुलाचे सर्व श्रेय माजी मंत्री थोरातांचे असल्याचे काँग्रेस शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे यांनी म्हटले आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर वैजापूरला जोडणाऱ्या पूर्वीचा राजमार्ग 47 व नव्याने राजमार्ग 51 वैजापूर बांधकाम विभागाकडून नाऊर गोदावरी पुलापर्यंत 20 किलोमीटर अंतराच्या कामासाठी शासनाच्या तरतुदीतून कोट्यावधी रुपये खर्च करून सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या कामास सुरुवात झाली आहे. या रस्त्याच्या सुरू असलेल्या कामामुळे व डीपी साईल रस्त्यावर मुरुम टाकण्याचे काम सुरू असल्याने काही प्रमाणात मुरुमचा चिखल होत आहे. त्यामुळे वैजापूर बस आगाराच्या श्रीरामपूरकडे चालणाऱ्या बसेस बंद झाल्या आहेत. त्याने प्रवाशांसह विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहे. नेवासा तालुक्यातील पिंचडगाव शेतकऱ्यांच्या परिसरातील जमिनीमध्ये वन विभागाने अनधिकृतपणे लावलेल्या 21,000 झाडे काढण्यात यावी या मागणीसाठी नेवासा तहसील कार्यालयासमोर सुरू असलेले शेतकऱ्यांचे उपोषण लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. शेतजमिनीवर असलेल्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता झाडे वन विभागाने लावल्याने आमच्या या जमिनी आम्हाला ताब्यात मिळाव्यात या मुख्य मागणीसाठी उपोषण सुरू केले होते. राहता तालुक्यातील अस्तगाव खंडाळा या बहुचर्चित रस्ता काही ठिकाणी पहिल्याच पावसात उखडला आहे. त्यामुळे या रस्त्याच्या दर्जावर शंका उपस्थित केली जात आहे. या रस्त्याचे काम गेल्या 1.5 वर्षापासून सुरू आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी या रस्त्यासाठी 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. मात्र या रस्त्याच्या कामाला पाहिजे तसा उरक नाही. याशिवाय मान्सूनपूर्व पावसाने हा रस्ता बऱ्याच ठिकाणी उखडून लागला आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अस्तगाव येथील कार्यकर्त्यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून अस्तगावमध्ये 3000 झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. गावातील प्रत्येकाच्या घरी एक झाड लावण्याचा उपक्रम सुरू केला आहे. जिल्ह्यातील लोणी व्यंकनाथ येथे मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडे लावून निर्भय स्वराज्य पार्टीनं अनोखा निषेध व्यक्त केला. लोणी व्यंकनाथ येथील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. खड्ड्यांमुळे अनेकदा अपघात झाले असून अनेक जण जखमी झाले आहेत. प्रवाशांकडून वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर निर्भय स्वराज्य पार्टी खड्ड्यांमध्ये झाडे लावून रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.